सुके बोंबील घेतलेत, त्याचे आपण तुकडे केलेत. तर त्यामध्ये पाणी ओतून आपण भिजत ठेवूया. बोंबील बुडतील इतपत पाणी ठेवायचं. बोंबील भिजले तिथं आपले. आता आपला त्यामधला काटा काढून घ्यायचा आहे, सोलायचे आणि हा काटा आहे असा काढून घ्यायचा. या पद्धतीनं काटा काढून घ्यायचा सगळा. काटा काढून घ्यायचा. आपला बोंबलातला काटा काढून झालाय. आता याचे आपल्याला असे तुकडे करायचे. तुम्हाला तुकडे नसेल करायचे तर तुम्ही विळीवर कापले तरी चालतील बारीक बारीक. तेल तापले, तेलमध्ये कापलेला लसूण, आपला लसूण परतला की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतला एक मोठा कांदा. कांदा परतून घेऊया आपण. हे मी फास्ट गॅसवर परतून घेते. कांदा परतलाय, त्यामध्ये आपले ते 3 टमाटर कापून घेतले ते टाकलेत. तर ते आपण परतून घेऊ. इथं कांदा टोमॅटो आपलं परतून झालाय. त्यामध्ये लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि कोकम मिक्स करूया. आपण साफ केलेले बोंबील, इथे अगदी थोडंसं पाणी मिक्स करून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून घेऊ. अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आपल्याला. झाकण खोलून बघूया, आपण परतून घेऊ. इथं आपली बोंबलाची चटणी तयार आहे.